जीवनात कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा मिळन? अरे माणूस कष्ट करतो म्हणून माणसाला मान असतो. म्हणून गावातनं जेव्हा मी हिंडतो तेव्हा मला सगळेजण राम राम करतील. पण माझी बायको गंगी, तिला माझी अजिबात किंमत नाहीये. अरे मी रस्त्याने जसा निघतो तशी लोक सटासट बाजूला होते का? कारण कष्ट, आपण कष्ट करतो आणि ते बघत असते, म्हणून आपल्याला एवढा मान आहे. आयुष्यात जर तुम्हाला मोठं व्हायचं असन तर माझं म्हणणं ऐकावं लागन. समजतंय नाही तुला? <laughs> ए, तुला काय झालं रे दात काढायला?
अरे सावळ्या, तुला अकल आहे का? अरे गाढवती गाढवत, त्यांना किती बी समजून सांगितलं तरी समजणार आहे का?
अरे गाढवाचं मालक म्हणजे गाढवच की.
गबस आहे, माझी गाढव कष्ट तरी करत्यात. तुम्ही तर गावावर ओवाळून टाकल्यासारखे पोळ बोंबलत हिंडत असता गावभर.
काय म्हणाला रे त्यो?
अरे आबा, अरे तुला बैल म्हणतीय त्यो.
ए, बैल कोणाला म्हणालाच रे?
तुला बैल म्हणलो हे चुकलंच माझं. तू तर दुष्काळातलं बोकाडेस. अरे तुझे अर्धे दात मसनात गेले. कुणाला काय बोलाव तुला कळत का?
अरे चल, याच्या नादी काय लागला? अरे चल आपलं.
हवय तिकडेच डांगरे.
सावळ्या, तू कशा पायी खोड्या काढतो रे लोकांच्या?
ए, मी खोडी काढली का त्यांनी माझी काढली? मला सांग, मी माझ्या गाढवाचा मुका घेईन. शेवटी गाढव कुणाची आहेत?
हेच आहे.
आ?
नाही, गाढव तुझं आहे, पण हे
नाही नाही, मला सांग आता माझ्या गाढवाला मी लाथा मारीन नाही तर गाढवाच्या लाथा खाईन.
आता खाईल गाढव लाथा.
मला सांगा पाटील, गाढव कोण आहे?
गाढव म्हणजे कोण? हा?
गाढव सदा आहे. आता 3 महिने तालमीला जाऊ नका आखाड्यात. कशामुळे विचारा?
का?
आरसा बघा जरा, कसा तुमचा अर्धा नारी नटेश्वर केला या सध्यानं.
आपली तुझ्या मायला, ए सध्या थांब.
दमन, ए. दमन, दमन, ए. आहे का नाही सगळा गाड? हे बघा बाळा हो, तरी मी तुम्हाला म्हणत असतो नेहमी, म्हणून माणसं गाढवावानी वागतेत आणि तुमच्या जातीला उगच बदनाम करतेत रे. म्हणून म्हणलं बाळा हो, कष्ट करा.
वरती मुडदा गाडला या गावच्या पोरांचा. समदा गाव सोडून रोज माझ्याच घराच्या भीतीवर येऊन मुतत्यात. आज पेकाटच मोडती एकेकाच.
सावळ्या तू येडा
अगं बाबो, धनी काय करताय?
बॉम्बला.
पाणी वाटत होत होय.
मग तुला काय वाटलं, काय करीत होतो मी?
मला वाटलं गावची पोर येऊन आपल्या भीतीवर मुतत्यात का काय.
मग ते भिताडवाला करूस्तवर तू काय करीत असती?
मी बघत असते.
काय?
ते कवा माझ्या कचाट्यात घावतील ते बघत असते. समजलं का?
समजलं समजलं.
समजलं?
समजलं.
नक्की समजलं? मग चला घरात.
समजलं ना. अरे ते चला घरात चला घरात चला घरात करू करू तू मला एकदम लूज करून टाकलंस पार.
खरं का काय?
नाही तर काय? ए,
अहो काय धनी, तुमच्या तर काही बी अवसान नाही उरलं. वारं येत आणि भटकन पडतंय.
तुझ्यामुळं झालंय सगळं. अगं एका काळी कसली तब्येत होती माझी, 10-10 माठ उचलायचो मी अशी. आता 2 उचलनात मला. तुझ्यामुळं झालंय सगळं.
अगो बाया.
गुरासारखं राबतो मी, तुझी काडीची मदत होत नाही मला.
काय मदत करीत नाही मी?
काय मदत करते मला?
काय मदत करीत नाही?
काय मदत करीत असते तू मला?
काय करायचंय ते सांगा.
चल माती तुडावी.
हे म्हणजे कसं झालं? माझं मलाच झालंय जड आणि शेजारी म्हणती माझं बाळणपण कर. अव ही बापेची काम.
ही बापेची काम झालं ना, घेतलं ना अंग काढून. अगं मला दररोज तुडवती तशी ही माती तुडवायची, आणखीन काय?
असं मग बघाच.
हा हे ए ए, काय बघायला ते?
मुर्दा गाडला यांचा.
अरे दुसऱ्याच्या अशा पर्सनल गोष्टी बघित जाऊ नये.
ए जावा म्हणते ना, मडकीच फोडती यांच्या नावाने आता.
तुम्ही काय करता घरी मग?
मरा मेल्यानो.
बसले पिक्चरला आल्यासारखे. जाय ढोल्या पैलवान जा.
ई बाया, ई बाया.
ए इला.